हॅलो, मी राधा, Radha Fashion Designer मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला छत्तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग सांगणार आहे. तर ते अतिशय सोप्या पद्धतीने आणि काही महत्त्वाच्या टिप्स सहित सांगणार आहे. तर यासाठी आपला हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आपण पेपर कटिंगला सुरुवात करूया. तर कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग करणार आहोत. कटोरी ब्लाऊजच्या कटिंगसाठी कुठली कुठली मेजरमेंट लागतात ते तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिलं आहे उंची. तर आपल्या उंचीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक इंच ॲड करायचं आहे, म्हणजे बरोबर इथं चौदा. तर आपल्या ब्लाऊजची उंची आहे इथं तेरा. तर आता छाती आहे छत्तीस, तर छत्तीसचा चौथा भाग करायचा आहे, तर नऊ चौक छत्तीस, त्याच्यामध्ये दीड इंच आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे बरोबर साडेदहा. पुढचा गळा आहे सहा, मागचा गळा दहा, दंडघेर सव्वा सहा, आर्महोल सहा, कमर आहे इथं बत्तीस, शोल्डर तयार आहे सव्वा दोन आणि बाहीची उंची तयार आहे चार इंच. तर आपण आता आपल्या पेपर कटिंगला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, आता पेपरवर उंची टाकून घ्यायची. तर उंची टाकताना ही बॅक साईडची उंची नेहमी एक इंचाने आपण वाढीव घेतो. तर इथं चौदावर निशाण करते मी, तयार उंची तेरा आहे. आणि त्याच्यातच आपण फ्रंट पार्टसाठी आणखी एक इंच वाढून घेतो, म्हणजे बॅक पार्ट जर चौदा घेतला तर फ्रंटसाठी आपल्याला पंधरा इंच निशाण करावं लागेल, कारण आपण बॅकची आणि फ्रंटची सोबतच कटिंग करणार आहोत. तर हा डबल फोल्ड पेपर आहे आणि बंद बाजू ही माझ्या साईडने आहे. तर पंधरा इंचावर इथं पण एक निशाण लावून घेते मी आणि इकडच्या साईडनं पण एक. आणि आपल्याला आता ही सरळ रेषा आखायची. तर ही सरळ रेषा आखताना जे आपण पंधरा इंचावर निशाण लावलंय त्याच्यावर आखून घ्यायची. इथपर्यंत झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचे, सगळ्यात आधी गळ्याचं माप टाकायचे. तर आपला गळा हा नॉर्मली अडीचच इंचाचा असतो, अडीचपेक्षा कमी किंवा जास्त घ्यायचा नाही. आणि खाली डाऊन करायचा असतो सहा इंचावर. आपल्याला इथं पण एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
हा झाला आपला गळ्याचा बॉक्स. तर आपल्याला आता काय करायचं, शोल्डर टाकायचे. तर शोल्डर कसं टाकायचं बघा, आता आपलं तयार शोल्डर आहे सव्वा दोन इंच, त्याच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिनसाठी ॲड करायचे. तर इथं आपल्याला हे अडीच इंचा जे गळ्यात घेतलाय आपण तिथून इथपर्यंत तीन इंचावर निशाण करायचे, म्हणजे आपलं शोल्डर किती येतं इथं साडेपाच. आणि शोल्डर खाली पण डाऊन करायचे आपल्याला सहा इंचानेच. इथं बघा, इथं सहा इंचावर डाऊन निशाण केलंय मी. आणि आपल्याला इथे एक असा बॉक्स तयार करून घ्यायचा इथे पण. तर हा झाला आपला आर्महोलचा बॉक्स आणि हा झाला आपला गळ्याचा बॉक्स. तर आपल्याला आता आर्महोलचा राऊंड द्यायचा आहे. तर बॅक साईडचा जो आर्महोल असतो राऊंड आपला मुंड्याचा, तो दीड इंचावर असतो आणि फ्रंटचा असतो एक इंचावर. हे कोणत्याही मापासाठी सेमच राहतो. तर आकार देताना आता हे बघा, इथून दोन अडीच इंचापर्यंत असं सरळ जायचं आणि मग हा गोलाकार द्यायचा अशा प्रकारे. तर हा झाला आपला मुंड्याचा आकार. तर आपल्याला आता काय करायचं आहे, तर चेस्टचं माप टाकायचं. तर आपली चेस्ट आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच, छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच, त्यात आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा मार्जिन करायचे, म्हणजे साडेदहावर इथे एक निशाण मांडायचे आणि खालच्या साईडनं पण आपल्याला साडेदहावरच एक निशाण ठेवायचे आणि ही रेषा सरळ सरळ आखून घ्यायची. आता इथपर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल. इथं गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा. आता आपण इथं क्रॉस पट्टीचं माप टाकू. तुमच्याकडे योग पट्टी म्हणत असतील किंवा क्रॉस पट्टी, आमच्याकडे क्रॉस पट्टी म्हणतात त्याला. तर क्रॉस पट्टीचं माप हे नेहमी बंद बाजूकडून साडेतीन इंचावर. ब्लाऊजची उंची जर खूप जास्तीची असेल तर तुम्ही ते चार इंचावर पाच इंचावर पण ठेवू शकता आणि ओपन बाजूकडून अडीच इंचावर. आता हे दोन निशाण लावल्याच्या नंतर इथं आपल्याला थोडंसं असं कर्वचा आकार द्यायचा आहे आणि ह्या अडीचला मिळवायचा आहे. तर हे झालं आपलं क्रॉस पट्टीचं माप. तर आपल्याला त्याच्यात कटोरी टाकायची. आता कटोरीसाठी काय करायचं आहे, आपली कटोरी साडेपाच इंच तयार आहे. तर बंद बाजूकडून साडेपाच इंचावर एक निशाण ठेवायचं आहे. आतला मुंड्याचा आकार एक इंचाचा, तिथून आपल्याला इथं दोन इंच, सव्वा दोन इंच आणि अडीच इंच, दोन, सव्वा दोन आणि अडीच असे तीन निशाण लावायचे. इथून वरी घ्यायचंय अर्धा इंच. तुमचा जर गळा खूप छोटा असेल तर तुम्ही एक इंच पण घेऊ शकता. तर इथून अर्धा इंचापासून इथून हा आपल्याला गोलाकार इथपर्यंत द्यायचा आहे. तर आता आपल्याला बघायचं आहे कोणत्या लाईनमधून टच होतो. तर हा बघा आपला अडीचच्या इन अडीच इंचावर जे निशाण केलं तर तिथं टच होतोय. तर अशा प्रकारे आपला खाली इथं अशा प्रकारे टच करून घ्यायचा, गोलाकार राऊंड देऊन घ्यायचा. तर ही झाली आपली कटोरी. तर आपल्याला आता सगळ्यात पहिले याची कटिंग करून घ्यायची. तर कटिंग करताना खालच्या साईडनं आधी दोन्ही पार्ट सोबतच कट करून घ्यायची. सगळ्यात पहिलं आपल्याला बॅकचा मुंडा कट करायचा. तर हे झाल्याच्यानंतर आपल्याला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट हे दोन्ही वेगळे करून घ्यायचे. अशा पद्धतीने जर तुम्ही पेपर कटिंग करून जर ब्लाऊज शिवलं तर त्याच्यात कुठल्याही प्रकारची चूक होत नाही किंवा कुठेही बाहीला, मुंड्याला किंवा शोल्डरला ब्लाऊज उतरत नाही. तर आपल्याला सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, आता बॅक पार्ट हा आपला फ्रंट पार्ट सोबत आपण वाढवून घेतला होता पंधरा इंचाने. तर हे बघा इथं पंधरा आहे हा. तर आपला हा नेहमी फ्रंटपेक्षा एक इंचाने कमी असतो. तर आपल्याला इथं खालच्या साईडनं एक इंचाने निशाण मांडायचं आहे, इकडच्या साईडनं पण एक आणि एक सरळ रेषा आखून घ्यायची.
आणि हा भाग खालची एक इंचापर्यंत हे कट करून टाकायचं. तर हे झालं आपलं बॅक पार्ट. तर आपण आता फ्रंटची कटिंग करू. सगळ्यात पहिलं आपल्याला क्रॉस पट्टी कट करायची. हे खूप सोप्या पद्धतीने सांगते मी तुम्हाला, अगदी सहज लक्षात येईल असं. आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी तर खूप सोपं जातंय करायला, कारण खूप जास्त रेषा मारल्या म्हणजे ब्लाऊजची कटिंग परफेक्ट होते असं काही नाही. अगदी दोन चार रेषा मारून सुद्धा आपण ब्लाऊजची परफेक्ट कटिंग हे करू शकतो. तर आता हे छत्तीसचं एकदम परफेक्ट असं माप आहे. ब्लाऊजवर जेव्हा आपण कट करू तेव्हा कुठल्याही प्रकारे याच्यात कमी जास्त होत नाही किंवा शोल्डरला उतरत नाही. तरी आपली कटोरी कटिंग करून घेऊ आता. तर बघा आपला कटोरीचा आकार पण खूप छान गोल आलाय. तर आपण आता इथे बाजूला ठेवू थोडा वेळ आणि बाहीची कटिंग करून घेऊ. तर हा बघा डबल फोल्ड पेपर आहे आणि बंद बाजू इकडच्या साईडने. तर आपल्या बाहीची उंची तयार चार इंच आहे, आपल्याला त्यात एक इंच एक्स्ट्रा मिळवायचं आहे, म्हणजे पाच इंचावर निशाण टाकायचं आणि खाली सुद्धा पाचच इंचावर निशाण करायचे. आणि एक सरळ रेषा मारून घ्यायची. आता बाही कट करताना काय होतंय, कुणाची कमी पडते किंवा कुणाची जास्त होते, तर तसं होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचंय, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, बाही ही चेस्टपेक्षा दीड इंचाने कमी घ्यायची. तर इथं बाहीमध्ये दीड इंच कमी केल्यावर साडेआठ इंचावर येते, तर इथं साडेआठ इंचावर मी एक निशाण मारते.
आणि जर तुम्हाला कमी करायला कसं कमी करायचं ते समजत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, दीड इंच अंतर हे कशा प्रकारे कमी करायचं त्याचा तुम्हाला एक वेगळा प्रॉपर व्हिडिओ तयार करून देईन. ते कमी कर करताना तर आता इथं तीन इंचावर डाऊन करायचं आहे आणि बॅकचा राऊंड जो आहे तो अडीच इंचावर आणि फ्रंटचा साडेतीनवर असे दोन आकार आपल्याला इथं द्यायचे असतात. तर बॅकचा नेहमी अडीच इंचावर द्यायचा आणि फ्रंटचा साडेतीनवर. तर आता आकार देताना अशा प्रकारे आकार द्यायचा आहे. ह्या आकाराची जर तुम्ही प्रॅक्टिस केली तरच तुम्हाला हा आकार देता येईल. याच्यासाठी खूप प्रॅक्टिस करावी लागते. बाहीचा असाच आकार जर तुम्हाला जमला तर तुमची बाही एकदम परफेक्ट आली समजा. तर आपला इथं दंड घेरा सव्वा सहा इंच आहे. तर इथं सव्वा सहावर एक निशाण लावते मी आणि त्यात आपल्याला प्लस मिळवायचे एक ते दीड इंचापर्यंत. तुम्हाला जर माया जास्त लागत असेल तर तुम्ही दोन इंचही मिळवू शकता. तर मी इथं सव्वा एक इंच मिळवलंय. तर ही आपल्या बाहीची आखून झाले पूर्ण. आता याची कटिंग करून घ्यायची. तर कटिंग करताना नेहमी आधी बाहेरचा भाग कट करायचा. इतकं सहज आणि सोप्या पद्धतीत तुम्हाला आजपर्यंत कोणी सांगितलं नसेल आणि सांगणार पण नाही. ज्याला अजिबातच पेपर कटिंग सुद्धा करता येत नाही त्यांना हे समजणं खूप सोपं जातं, अगदी कमी वेळेत आणि अगदी सोप्या पद्धतीत. तर आपल्याला आता हा फ्रंटचा राऊंड कट करायचा आहे. तर आपण हा एक इंचाने का कमी करतो हे मी तुम्हाला नंतर सांगते.
आपण आता इथं कटोरी वाढवून घेऊया अगोदर. कटोरी वाढवण्यासाठी बघा इथं मी हा पेपर घेतलाय. आपल्याला काय करायचं, ह्या साईडनी दीड इंचापर्यंत इथं सरळ रेषा घ्यायची. हे मी नवीन पद्धतीचं कटोरी माप तुमच्यासोबत शेअर करते. याची फिटिंग पण अगदी पहिल्या कटोरी ब्लाऊज याची फिटिंग पण अगदी पहिल्या कटोरीसारखीच येते. तर हे इथं दीड खाली घेते थोडंसं, म्हणजे दिसेल तुम्हाला. दीड इंचापर्यंत इथं सरळ घेतले मी, हे बघा. आणि आता आपल्याला काय करायचंय, ही जी रेषा मारली आपण तिथून अर्धा इंचावर खाली एक निशाण लावायचे असं. तर हे आपलं दीड इंचाचं रेषा आणि हे अर्धा इंचाचं निशाण. आता काय करायचं आपल्याला, कटोरी ह्या दीड इंचावर अशा प्रकारे क्रॉस ठेवायची आणि ही अगोदर पूर्ण आखून घ्यायची. थोडासा कटोरी वाढवताना हा थोडासा बदल करून वाढवते आणि हे तुमच्यासोबत शेअर करते. ते बघा अशा प्रकारे आपली सगळी आखून झाली. आता आपल्याला इकडच्या साईडने पण दीडच इंच घ्यायचे आणि आता हे झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचंय, हे जे अर्धा इंच अंतर आपण घेतलंय ना, ह्या अर्ध्या इंचापासून अशा प्रकारे सरळ सरळ ह्या दीड इंचाला मिळवायचे. तर बघा आता हे थोडं वरी जातंय का, तर हे बघा इथे थोडंसं वरल्या साईडनं चाललंय, म्हणजे आपली ही सरळ रेषा आहे, इथून इथपर्यंत आपली ही सरळ रेषा आहे इथे इथे. तर आता ही वरची आपण अंदाजे घेतली ती मोजून घेऊया, दीड इंच आहे का, इथं दीड इंच भरती ती. आता आपल्याला काय करायचे, ह्या कटोरीचा किंवा मोठ्या कटोरीचा मध्य काढायचा. तर आता आपण आधी मधल्या कटोरीचा मध्य काढून बघू.
तर ही कटोरी आपली साडेपाच इंच आहे, तर याचा मध्य येतो आपला पावणे तीन इंचावर. तर इथं पावणे तीन इंचावर आता एक निशाण मांडते. आता बघा तुम्ही मोठ्या कटोरीचा मध्य सांगते तुम्हाला. तर ह्या अर्ध्यापासून जर तुम्ही टेप मांडला तर ही वरची जी रेषा आहे तिथपर्यंत ठेवायचं आहे. तर किती आलं हे अंतर? साडेचार, आपलं सॉरी साडेआठ. तर साडेआठचा मध्य किती येतोय? सव्वा चार. तर इथं सव्वा चारवर निशाण मांडायचं. तर बघा आपलं हे निशाण आणि हे निशाण बरोबरच आलंय. तर खाली काय करायचं आहे आपल्याला, दोन इंच खाली घ्यायचं आहे. आणि आता इथून इथपर्यंत हे अंतर किती भरतंय तर पावणे पाच. आणि आता इथून इथपर्यंत हे अंतर किती भरतंय तर हे बघा हे पण इथं बरोबर पावणे पाचच भरतंय. तर आता ही पॉइंट आणि हा पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथं जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला इकडच्या बाजूने आता कटोरी वाढवायची. तर इथं अगदी थोडंसं वाढवायचं आहे, एक रेषा किंवा दोन रेषा, आणि खाली खाली गेल्यावर थोडा थोडा आकाराने आपल्याला इथं वाढवत जायचं आहे. आणि बरोबर आपण जे दीड इंचाला इथं निशाण लावलंय ना इथं हे मिळालं पाहिजे. तर बघा आपण पेन न उचलता बरोबर इथं मिळतंय. तर ही आपली कटोरी तयार झाली. आपण आता याची कटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने जर तुम्ही कटोरी ब्लाऊजची कटिंग केली तर तुमचं blouse हे कधीच चुकणार नाही आणि तुम्ही बिनधास्तपणे कस्टमरचे blouse पण शिवू शकता. ही झाली आपली कटोरी तयार. आता सगळ्यात पहिलं आपल्याला इथं चेक करायचं आहे की कुठं कमी जास्त झाली का म्हणून. दिसतंय का रे पण पूर्ण? ते बघा कुठेही कमी जास्त नाहीये, इकडच्या साईडनं पण नाही. तर आपल्याला आता इकडच्या साईडनं दीड इंच इकडच्या साईडनं दीड इंच आणि इकडच्या साईडनं पण दीड इंच. आणि आपला मधला हा टक्सचा पॉइंट असतो अडीच इंचावर. एक सुई किंवा टाचणी दिली. हे बघा आपली कटोरी तयार इथं. आपण आता बॅकचा गळा कट करू. बॅकचा गळा अडीच इंचावर इथं निशाण लावायचं आहे आणि खाली पण अडीचवरच लावायचं. आणि याची उंची आपली दहा इंच आहे, दहा इंचावर एक निशाण लावायचं आहे. एक बॉक्स इथं तयार करून घ्यायचा आहे. आता बॉक्स तयार केल्याच्या नंतर आपल्याला याचा गोलाकार राऊंड द्यायचा आहे. तर ह्या बॉक्सच्या बाहेर न जाताच आपल्याला हा राऊंड द्यायचा इथं. आणि आता हा कटिंग करून घ्यायचा. तर बघा अशा प्रकारे आपली कटोरी ब्लाऊजची कटिंग इथं पेपर कटिंग इथं तयार आहे. कपड्यावर ही कशी ठेवायची हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. ही आपली कटिंग कटोरी तर ही नेहमी इथं अर्धा इंचाने शिल्लकच असते. जेव्हा ती आपण जोडतो तेव्हा ही अशा प्रकारे येते अशा.
ही आपली क्रॉसपट्टी आणि ही आपली बाही. तर आता कपड्यावर कट करताना याच्यात कुठल्याही प्रकारचा बदल करायची आपल्याला गरज नाही, कारण आपल्याला जो काही बदल करायचा आहे तो आपण सगळा पेपरवरच करून घेतलाय. आता बाहीचं जे आपण इथं एक इंच अंतर आपण वाढवून घेतलंय ना, तर याचं पण सांगते. तर आप जेव्हा आपण कपड्यावर ही बाही पूर्ण तयार करू त्यावेळेस आपल्याला हा बॅकचा आकार द्यायचा असतो. तर तो आकार देताना ह्या फ्रंटच्या आकारापासून दीड ते दोन इंचापर्यंत सारखा द्यायचा. इथून खाली हे बघा दोन इंच आहे, अशा प्रकारे दोन इंचापर्यंत वरी द्यायचा आणि मग इथून असा गोलाकार असा वरी न्यायचा. पण आधी गरज नाही द्यायचा तो, अगोदरच दिल्यावर काय होतंय आपल्या कपड्याला मागच्या साईडनं झोळ येतो. त्यामुळे हा आकार नेहमी कपड्याची बाही पूर्ण तयार झाल्यावर द्यायचा आणि नंतर अशा प्रकारे कट करून घ्यायचा, म्हणजे आपली बाही फिटिंगला व्यवस्थित येते. तर ही आपली झाली बाही पण इथं रेडी. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि घरी बसल्या बसल्या टेलर व्हा.